ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडेंचे चांगले मित्र.
हा.
मला माहेरी इंदोरी इंदोरला जावं लागायचं तेव्हा विमानातून सोडायला धनंजय मुंडेऐवजी कधी कधी फडणवीस येत होते, करुणा मुंडेंनी मला सांगितले.
हा. हो. हो.
असं वक्तव्य आपण केलेलं आहे?
हो. हो केलंय.
कारण काय, कोणत्या बेसवर?
नाही, आता करुणा मुंडे माझ्याकडे येतात ना, तर मध्यंतरी जेव्हा तक्रारी द्यायच्या तेव्हा आमची काही चर्चा झालेली होती.
हं.
आता देवेंद्रजी याच्या आधी एकदा सीएम होते आणि मग त्यावेळेला त्या बऱ्याच जणांकडे न्याय मागायला जायच्या, त्यांना काही कुठे न्याय मिळाला नाही, गुन्हे दाखल झाले नाहीत.
हं. हं.
म्हणजे ना बीजेपीचं सरकार होतं तेव्हा ना महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा.
हं.
तर मग त्यावेळेला काही नेत्यांविषयी जेव्हा चर्चा व्हायची तेव्हा त्या त्यांनीच मला सांगितलेलं होतं की देवेंद्रजी तो धनंजय के बहुत अच्छे फ्रेंड है, अगर कभी धनंजय नहीं होते थे और मैं इंदौर कभी मायके जाती थी तो देवेंद्र जी खुद एक अच्छे फ्रेंड उनके है, इसलिए मुझे बहुत बार छोड़ने के लिए भी इंदौर आए हैं.
हं. हं. अगदी योग्य आहे.
असं त्यांनी मला स्वतःच सांगितलेलं आहे.
करुणा मुंडेंनी हे सांगितलं, मान्य आहे.
हो.
पण असं नाही होत का, टिपिकल बायका जशीच चर्चा करतात तशी ही चर्चा आहे, गॉसिप?
हा. नाही, मला असं वाटतंय की त्यांनी खूप चांगल्या यांनी सांगितलेलं होतं की धनंजय मुंडेंचे देवेंद्रजी फडणवीस हे चांगले मित्र आहेत, त्यामुळे कधी ते असले किंवा नसले तर एखाद्या वेळेला एक जबाबदारीचा मित्र म्हणून मला ते चांगल्या यांनी जे आहे ते माहेरी सोडायला यायचे.
हं. पण राज्याचे
ते काय असे वेगळ्या किंवा चुकीच्या उद्देशाने बोलल्या नव्हत्या.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस.
नाही, राज्याचे मुख्यमंत्री ते आता आहेत.
हां हां.
हा, त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या.
नाही, पण त्यांच्या त्यांच्या बाबतीत हे तुम्ही वक्तव्य क- के करताना सबळ आपल्यावर कडं पुरावा असावा असं नाही का वाटलं?
हा.
किंवा सोशल मीडियावरती ज्या पद्धतीनं सो ऐका ऐका सोशल मीडियावरती
नाही, सबळ पुरावा म्हणजे करुणा मुंडेंनी मला जे सांगितलेलं आहे तेच मी सांगितलंय. मी माझ्या मनाचं एकही वाक्य काही बोलले नाहीये.
सोशल मीडियावरती आता तुम्ही चांगल्या स्ट्रोल होत आहे, कुठल्या पुराव्या अनेकांनी तसे हं.
ट्रोल कशाला व्हायचंय, काही संबंध आहे? त्यांनी जे मला सांगितलं ते मी बोलणारच ना.
हं, हं. म्हणजे तुमचं असं मत आहे की शंभर टक्के करुणा मुंडे जे बोलतायत ते योग्य आणि खरं आहे.
त्या जे बोलल्या नाहीत ते मी कशाला चुकीचं काय सांगू? नाही, मग करुणाजी मुंडेंनी चांगलंच सांगितलंय ना की धनंजय मुंडेंचे देवेंद्रजी फडणवीस एवढे चांगले मित्र आहेत की कधी कधी गरज लागली तर ते मला माहेरी विमानाने वगैरे सोडायला यायचे.
हं. आता चांगलं कसं म्हणू शकतोय? आता आपण चांगलं कसं म्हणू शकतोय की धनंजय मुंडे आता हिटलिस्टवर आहेत, संतोष देशमुख खून प्रकरणात, आणि त्याच वेळी तुम्हीही म्हणताय की देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे मित्र आहे, म्हणजे म्हणजे कुठं तर हे धागे जुळवायचा प्रयत्न आहे का?
हो. नाही नाही त्याच वेळेला म्हणजे मला पत्रकारांनी जो प्रश्न विचारला, नाही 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 धागे जुळवायचा प्रयत्न म्हणण्यापेक्षा मला पत्रकारांनी जेव्हा विचारलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे हा तपास आहे आणि त्याकडे तुम्ही कसं बघताय, म्हटलं देवेंद्रजी फडणवीस यांनी गृहमंत्री म्हणून याच्या आधी चांगलं काम केलंय, परंतु करुणा मुंडे जेव्हा मला भेटल्या होत्या तेव्हा त्यांनी मला हे जे काही मैत्रीचं सांगितलं होतं, त्यामुळे नेमकं आतापर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा का नाही घेतला गेला, किंवा याच्या आधी जे काय आहे ते आतापर्यंत, कारण सीएमला सगळेच अधिकार असतात, मग ही मैत्री कुठं आड येते का, किंवा काही गोष्टी ज्या काही उशिरा होत आहेत, मोका कारवाई सुद्धा कधी झाली जेव्हा देशमुख कुटुंब टॉवरवर चढलं, अल्टिमेटम दिला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तातडीनं मोका लावला गेला.
तुमचा इंटेन्शन काय आहे? हम्म. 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 हम्म.
अशा काही गोष्टी घडतायत ना, त्यामुळे जे आहे तेच सांगितलं.
हम्म.
मी तर अशी कार्यकर्ती की मी कुठलंही मोगम वगैरे असलं कधीच बोलत नाही.
म्हणजे तुम्ही तुम्ही शंभर टक्के तुमच्यावर आरोप पण होत आहेत की लाईमलाईटमध्ये येण्यासाठी हे विधान आहे, पण तुम्ही फर्म आहात, तुम्ही फर्म आहात, तुम्ही फर्म आहात तुमच्या वाक्यावर आजही.
लाईमलाईट मध्ये येण्याचा आणि या विधानाचा काही संबंधच नाही. मग मी मला जे काही माझ्याशी जी काही चर्चा त्यांनी केली ते मी शेअर केलं आणि त्याच्यावर मी फर्मच आहे ना, मी जे ऐकलं तेच मी सांगितलेलं.
पण करुणा मुंडे म्हणतात म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर अशा सेन्सिटिव्ह विषयात मुख्यमंत्र्यांचं नाव घेणं हे तुम्हाला खरंच एक सामाजिक कार्यकर्ता आहात, आपल्यात कुठल्याही पक्षाचा कुठलाही हे रंग नसताना, म्हणजे जर तुम्ही हे वक्तव्य करताय कारण तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात आणि अशा वेळी करुणा मुंडे जे म्हणतात ते शंभर टक्के तुम्हाला खरं वाटलं का, पटलं का?
हा, अहो सेन्सिटिव्ह विषयामध्ये म्हणण्यापेक्षा बरोबर आहे. मग करुणा मुंडे करुणा मुंडे या हक्कासाठी लढतायत, त्या फार सरळ मार्गी आहेत, त्या काही धनंजय मुंडेची दुसरी वगैरे पत्नी नाही, त्या पहिल्या पत्नी आहेत.
हा.
आणि त्यांनी जे काही सांगितलं ते मला चांगल्यासाठीच सांगितलेलं होतं ना, असं काही त्याच्यामध्ये काही दुसरा काही उद्देश किंवा त्यांना बदनाम करणं अशातला भाग नाहीये.
हम्म. हम्म. पण ही वेळ
ते दोघं मित्र आहेत तर आहेत, आणि ते मला करुणा मुंडेंनी सांगितलं तर ते मी शेअर करायला काहीच हरकत नाही ना.
मग म्हणजे पण आत्ताच
तुम्ही कोण आहे म्हणजे तुम्ही काय हे विचारताय सगळं?
मी पत्रकार आहे म्हणून विचारते, जनतेलाही माहिती हवंय.
अच्छा, पत्रकार आहे. हा हा, मग बरोबर आहे, मग काहीच अडचण नाही.
मी कुणाच्या बाजूला किंवा कुठल्या पक्षाच्या दृष्टिकोनातनं विचारत नाही, तर माझा मूळ एकमेव उद्देश आहे की नाही, कारण कारण आत्ता माझ्याकडं आत्ता माझ्याकडे एक क्लिप आहे.
ओके, हा, मग तुम्ही योग्य विचारताय आणि मी जे काही मांडलेलं आहे ते मी जी सत्य परिस्थिती आहे तेच मांडलेलं आहे.
मी तुमच्याकडं आधीही अनेकदा विषय मांडायला फोन केलेले, तुम्हाला चांगलं माहिती आहे मी एक संपादक आहे. बिना पाण्याची डॅश डॅश पिल्यास असे विचार सुचतात असं या ठिकाणी फेसबुकवरती अनेक प्रकारचे ट्रोल होत आहेत.
हा,
एका महिलेला एवढं का ट्रोल होत आहे म्हणून आम्ही तुम्हाला थेट फोन लावला, कारण चॅनल आहे तिचा जागर न्यूज.
त्यामुळं नेमकं घडतंय काय, होतंय काय, हे जेव्हा तिला तिला आता फक्त तुम्हाला ट्रोल केलं जातंय, तुमच्यासोबत देवेंद्र फडणवीस साहेब पण ट्रोल होत आहेत.
ओके, बर. हा, नाही, आता त्याच्यावर जर अशा कमेंट कमेंट येत असतील तर बरोबर आहे.
नेमका विषय काय आहे?
नाही, देवेंद्रजींना ट्रोल ट्रोल करून काही उपयोग नाहीये.
हम्म.
देवेंद्रजींची आणि धनंजय मुंडेंची मैत्री आहेच, त्याच्यात काही वादच नाहीये. आणि लोक जे काही लिहित असतील की हे काही दारू पिऊन पिताय बोलतायत किंवा काय, तर जेव्हा देवेंद्रजी फडणवीसांची महाराष्ट्रामध्ये यात्रा आलेली होती त्यावेळेला दारूबंदीच्या विरोधात मी आंदोलन केलेलं होतं आणि रिकाम्या बाटल्या, दारूच्या बाटल्यांचा हार घालण्याचं जे आंदोलन केलं होतं त्यावेळेला कदाचित काही गोष्टी माझ्या बाबतीत चुकीच्या पसरवल्या गेल्या आणि मग काही म्हणतात.
हम्म. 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 नाही. हम्म, हम्म.
पण मला असं वाटतंय की अशा काही ट्रोलिंग आणि कमेंट करून मी काय माघार घेणारी नाहीये किंवा मी काय घाबरणारी नाहीये.
हम्म.
उद्या कुणी काही लिहिलं आणि ट्रोलिंग केलं तरी माझा जो विषय आहे तो शेवटपर्यंत मांडणार. वेळ लागली तर नाशिकला जायची गरज लागली तर नाशिकलाही तिथे जाणार.
हम्म. हम्म, कारण तुम्ही आज अनेक मुद्दे मांडलेले आहेत. दिंडोरी आश्रमात वाल्मिक कराडला कोणी आश्रय दिलापासून ते ह्या विषयापर्यंत, त्या त्यावरूनच एक तिचा जागर न्यूजची एक कटाक्ष होता की नेमकं घडतंय काय, होतंय काय, आणि तुम्ही ज्या पद्धतीनं निर्भीडपणे सांगताय, तुमच्या वाक्यात काहीच बदल नाही असं स्पष्ट सांगताय, हेच जनतेसमोर यावं की नेमकं तुमचं काय मत आहे, नेमकी घटना काय आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. येस, हो हो हो, नक्की. जे आहे, जे मी ऐकलेलं आहे, जे काय मला माहिती आहे तेच मी बोललेले आणि त्याच्यावर मी ठाम आहे.
अच्छा, एकूण तुम्हाला काय म्हणायचं, संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास योग्य रीतीनं होतोय का नाही?
मला वाटतंय की संतोष देशमुख हत्या प्रकरणात तपास जरी सुरू असला तरी ज्या वेगाने सुरू असला पाहिजे, झाला असला पाहिजे त्या पद्धतीनं होत नाही. अनेक वेळेला काही पोलीस अधिकाऱ्यांची बदली केली जाते, परत सीआयडी कडून तो एसआयटी कडे जातोय.
हम्म.
काही जणांचे जे आहे ते एवढे काही बेनामी मालमत्ता बाकीच्या गोष्टी समोर येत आहेत तरी सुद्धा त्यांच्यावर अजूनही जी काही कारवाई आहे ती म्हणावी तशी होत नाही. एवढं सगळं वाल्मिक कराड जे आहे ते धनंजय मुंडेंच्या जवळ असून सुद्धा धनंजय मुंडेंवर अजूनही सीएमनी काही कारवाई केली नाहीये. मग नेमकं काय चाललंय?
या विषयात तुम्ही अचानकपणे
त्यामुळे तपास फार काही वेगात चाललेला आहे असं मला वाटत नाही.
या विषयात तुम्ही अचानक उडी मारलेली आहे, अचानकपणे, म्हणजे त्याचं नेमकं कारण काय या सगळ्या?
हा, नाही, अचानकपणे नाही. आज मला दुपारी ज्या ज्या लोकेशनला पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे होते त्या लोकेशनला ज्या काही लोकांना हे सगळं माहीत होतं ते कसं बसं घाबरून माझ्या ऑफिसला इथं आलेले होते.
हां. हां. हं. हं.
त्यांनी जशी मला माहिती दिली, ज्या पद्धतीनं सगळं मला जे काही पुराव्यासहित दाखवलं त्यानुसार मी तातडीनं पत्रकार परिषद घेतली.
हं, हं. हं.
अचानक उडी वगैरे नाही, जशी माहिती आज मिळाली त्यानुसार मी बोलले, व्यक्त झाले आणि जे काय आहे ती कारवाईची मागणी केली आहे.
हं. हं. अच्छा, मग तुम्हाला वाटतंय महाराष्ट्रात या गोष्टीला न्याय मिळेल असं?
कुठल्या गोष्टीला?
हाच हत्या प्रकरण या विषयात.
हो, शंभर टक्के हत्या प्रकरणात न्याय मिळाला पाहिजे.
हं.
परंतु मला वाटते की जे खरो खरे काही बडी धेंड आहेत किंवा जे काही ज्यांचे काही कारनामे उघड झालेत त्याचेही जे काही कुठपर्यंत जे काही धागेदोरे आहेत, मग ते मिनिस्टर पर्यंत असू दे किंवा कोणापर्यंत असू दे, त्याच्यामध्ये कुठेही दबाव किंवा कुठेही ते प्रकरण मागे पडता कामा नये अशीच आमची विनंती मुख्यमंत्र्यांना आहे.
हं. हां. अ, एकच शेवटचा प्रश्न विचारते. खऱ्या अर्थानं जे तुमच्याकडे लोक आले होते, जे पंधरा सोळा डिसेंबरला आपण म्हणालात, एकूण आपण या अर्थातच तुम्ही सामाजिक कार्यकर्ता आणि हुशार असं व्यक्तिमत्व आहे, अ, सामाजिक भान ठेवून तुम्ही अनेक कामं करता.
हा. हो. हो.
तुमचं वैयक्तिक मत काय आहे की खरंच इथं काहीतरी घडतंय का?
हम्म.
म्हणजे मला थेट म्हणायचं आहे, धनंजय मुंडे यांच्याशी काही संलग्न आहेत का?
हो, निश्चितच. मला बघा, धनंजय मुंडेंचं राईट हँड किंवा धनंजय मुंडेंचं पाणीही ज्यांच्याशिवाय हलत नव्हतं अशा पद्धतीचा उल्लेख तर पंकजाताईंनीच भाषणामध्ये केला होता वाल्मिक कराडांविषयी.
हं. हं.
मग वाल्मिक कराडांचं एवढं काही जे काही निघतंय आता बे आमच्या पुण्यामध्ये जे काही आहे ते वाकडमध्ये फ्लॅट निघाले किंवा अगदी बेहिशोबी मालमत्ता असेल, शंभर जे काही आहे ते अकाउंट, असं काहीतरी आम्ही ऐकले की बँकेमध्ये अकाउंट्स आहेत, अनेक काहीतरी सिम कार्ड, अनेक मोबाईल आहेत, भारतात नाही भारताच्या बाहेर सुद्धा काही गोष्टी ज्या काही आहेत, तर मला वाटतं हे काही कोणी सर्वसामान्य माणूस करू शकत नाही, त्याच्या मागे कुठली तरी शक्ती असावी लागते. निश्चितच धनंजय मुंडेंचा जो काही आशीर्वाद आहे तो वाल्मिक कराडला हे सरळ सरळ दिसतंय.
हं. अच्छा, आता तुम्हाला पंधरा आणि सोळा डिसेंबरला जे लोक आले होते त्यांच्याकडून तुम्हाला काय माहिती मिळाली?
नाही, लोक माझ्याकडे आज आले होते.
हां, आजच पंधरा सोळा डिसेंबरला जे घडलं ते सांगायला, त्यात त्यांचं काय मत आहे?
हा. हं. माझ्याकडं ज्या महिला आलेल्या होत्या त्यांनी सांगितलं की पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबर रोजी नाशिक जिल्ह्यातला जो दिंडोरीचा आश्रम आहे, जो अण्णासाहेब मोरेंचा आहे, तिथे विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड हे दोघंही मुक्कामाला होते आणि सतरा डिसेंबरला ते आश्रमातून बाहेर निघाले.
हं.
आणि त्याच्यानंतर पुढचं धक्कादायक असं होतं, जेव्हा वाल्मिक कराड आता जानेवारीमध्ये सरेंडर होणार होता त्याच्या आधी दोन तीन दिवस आधी सीआयडीचं पथक त्या आश्रमावर सुद्धा गेलेलं होतं शोधायला.
हं.
त्यावेळेला सीसीटीव्ही तपासण्यात आले.
हं.
सीसीटीव्हीत वाल्मिक कराड दिसलेला पण आहे, परंतु ते तपासात घेतलेलं नाही. त्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठंतरी आश्रमाचं नाव मोठं आहे, त्या गुरुमाऊलींचं नाव मोठं आहे, त्यामुळे हे प्रकरण दाबण्यात आलेलं आहे.
हं.
आणि काही महिलांच्या लैंगिक शोषणाच्या काही तक्रारी आहेत, त्याही माझ्याकडे लेखी ते देऊन गेलेले आहेत.
अच्छा, म्हणजे हा विषय तुम्ही पूर्ण तडीस नेऊन यात पूर्णपणे तुम्ही लक्ष घातलेलं आहे या विषयाच्या, आणि अर्थात न्याय मिळूस तोपर्यंत आपण त्यांच्या सोबत असाल.
हो, येस, नक्की.
काय मत आहे तुमचं?
हो, शंभर टक्के.
हो, नक्कीच. कारण आता हे प्रकरण असं आहे, ह्या खरं तर गोष्टी शासन शासकीय यंत्रणेने केल्या पाहिजेत. त्यांचं लोकेशन कुठं आहे? जर लोक आम्हाला घाबरून का असे नाही इथपर्यंत जर वेगवेगळ्या संघटनेकडे सांगायला येतात, म्हणजे काहीतरी दबाव यंत्रणा आहे. त्यामुळं निश्चितच हे प्रकरण तडीस लागलं पाहिजे, पूर्णपणे मार्गी लागलं पाहिजे. याच्या त्याच्यासाठी आम्ही शेवटपर्यंत त्याच्यामध्ये आवाज उठवत राहू.
धन्यवाद ताई.
नमस्कार. हा.
नमस्ते. हां.